नमस्कार, M.A रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शेवभाजी बनवणार आहोत आणि त्यासाठी मी इथे 2 कांदे घेतलेले आहेत, थोडं खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे ते, आणि लसणाच्या पाकळ्या, खडा मसाला, आलं, कोथिंबीर आणि भाजीसाठी शेव. आधी आपण हा मसाला भाजून घेऊया. गॅस ऑन करून घेऊ आपण आणि तवा तापायला ठेवू. त्यावर 2 चमचे तेल टाकून आधी कांदा भाजून घेऊ आपण. कांदा आपला छान भाजलेला आहे, आता हा काढून घेऊ. आणि खोबरं आणि खडा मसाला हा भाजून घेऊ. आपलं खोबरं सुद्धा भाजून झालेलं आहे. आता हे आपण हे सुद्धा काढून घेऊ. आपण हा सर्व मसाला आता वाटून घेऊ. त्यात कोथिंबीरही थोडीशी वाटायला टाकू. आपण गॅस ऑन करू आणि पातेलं तापत ठेवलेले आहे. हे पातेलं तापलं की तेल टाकू. पातेलं आपलं तापलं आहे, आता यात आपण तेल टाकून घेऊ. तेल तापलं आहे, आता आपण मोहरी घालू. आता हा आपण वाटलेला मसाला टाकू.
आपलं वाटण छान परतलं गेलेलं आहे. यात आपण आता थोडा हिंग टाकू आणि काळा मसाला टाकू आपण 2 चमचे, अर्धा चमचा हळद टाकू आणि 1 चमचा तिखट टाकू, थोडं आणखी वरती टाकू आणि पूर्णपणे हलवून घेऊ. आपला मसाला छान परतला गेलेला आहे. यात आपण मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून आणि हे पाणीसुद्धा यात ओतायचं आहे. चवीनुसार आपण यात मीठ टाकून घेऊया. आपल्याला ही शेव उकळीतच टाकायची आहे, कारण उकळीत टाकली म्हणजे ती विरघळत नाही. जर आपण अशी शेव ठेवून आणि वरती आमटी टाकली की खूप घट्ट आणि विरघळते ती अशी. ही खूप छान लागते. अशा पद्धतीने तुम्ही नेहमी करून बघा, खूपच सुंदर होते आणि अजिबात विरघळत नाही यात. आमटीसुद्धा खूप छान झालेली आहे आपली, कलरही छान आलेला आहे आणि घट्ट झाली आहे छान. आपली शेवाची आमटी खूप सुंदर झालेली आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.